उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेत श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयातील कला व वाणिज्य या दोन्ही शाखेच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. वाणिज्य शाखेचा निकाल 94.53% लागला असून कला शाखेच्या निकालाची टक्केवारी 71.85 आहे. वाणिज्य शाखेमध्ये 128 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी 121 विद्यार्थी पास झाले. त्यामध्ये 9 विद्यार्थी हे प्रावीण्य श्रेणी तर 39 विद्यार्थी हे प्रथम श्रेणीत पास झाले. कला शाखेमध्ये 135 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी 97 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून 3 विद्यार्थी प्रावीण्य श्रेणीत तर 11 विद्यार्थी प्रथम श्रेणीत पास झाले आहेत. जळगाव शिक्षण मंडळाचे अध्यक्ष अनिल जयस्वाल यांनी उत्कृष्ट निकालाबद्दल प्राचार्य डॉक्टर प्रवीण डाबरे व संस्थेचे सहसचिव मिलिंद जोशी, अधीक्षक संजय गाडेकर यांच्यासह पर्यवेक्षक प्राध्यापक GS Wankhede, प्राध्यापक ऋषिकेश कांडलकर, प्राध्यापक वसंत चव्हाण, प्राध्यापक विनोद झोपे, प्राध्यापक राजीव देवकर, प्राध्यापक गणेश जोशी, प्राध्यापक डॉक्टर गिरीश माई, प्राध्यापक डॉक्टर ऋषिकेश विप्रदास यांचे अभिनंदन केले आहे. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.